मित्रांनो बघा,
बॅटरी धरतो तुला दिसत. मित्रांनो, आज पण तेच काम, कलरिंगला सुरुवात होत आहे, म्हणजे अजून झालेली नाही. मशीन वगैरे आणून फिट केली. आणि आता हे गणपतीवरला जे आपण घासतो की नाही असं, हे जे घासलं त्याचा धुरडा आहे ते काढत आहेत. तिकडे कलरिंगची पण तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे कलरिंग सुरू. याला मारलेला आहे आता पांढरा कलर, आता याच्यावर पडते बॉडी कलर, नंतर मग बाकीची कलरिंग होती.
बाहेरची दाखवू, बाहेरची.
पांढरा कलर मारला तर किती बेस्ट दिसायला बघा. नंतर तर लय भारी दिसतात बॉडी कलर मारले की.
बाहेरची दाखवू ना, मोठे.
मोठ्याला मारायचं आहे आता खंड्या.
मित्रांनो बघा,
बघा खंड्या म्हणाले बाहेरचे दाखवा, बाहेरचे दाखवा, बाहेरचे.
मित्रांनो बघा, मित्रांनो
हे गणपती गेला आहे मित्रांनो, बुक झाला आहे. किती 12,000 काहीतरी झाला आहे वाटायला. आणि हे पण झालेले, बरेच गणपती बुक झालेत.
हे
आता राहिलेले आमचं काम करून घेता आम्ही. आता
मित्रांनो
शिडी बघणार का नाही, शिडी होती
शिडू. मित्रांनो म्हणा
ते बघा कशा उंदराला कलर मारायला अविनाश सांचेटवाडा. उंदरालाच मारायला उंदीर होय ना, असं का?
उंदीरच आहे हो.
जोरदार बोलणं यायचं काय अरे इंद्राला
जबरदस्त दिसायला कलर उंदरा.
ठीक आहे, आता वरचा तेवढा कलर राहिला, आता
समजा या 5 वाजता.
डिझाईनचा कलर राहिला आता.
आज? उद्या उद्या आज नाही, तिकडे घासायच्या 14 मूर्त्या शिल्लक होता अजून.
अरे रामाला मुंबई इकडे जाते मुंबई.
खंड्या हा,
बारक्या.
मित्रांनो राम राम.
राम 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 राम. अर्धी झाली का? उद्या 2 दिवसात होईल नील,
हो, आपण साहेब घर चाललं ना, काहीच विषय नाही. चला ना, कलर करून द्या सगळी.
दिवसात होईल नील होय कलरिंग.
कोणतं हे? उद्या नील. उद्या इथं पट्टा.
मित्रांनो बघा कसे दिसत आहेत कलर मारल्यावर गणपती. थोडेफारच म्हणजे आदरवट दिलेले आहे बॉडी कलर. तर उद्या आता रंगीन होती पूर्ण, बॉडी कलर आज पूर्ण झालेले आहे.
लालबागचा राजा, लालबागचा.
लालबागचा राजा आहे का? खंड्या, तुला बरंच माहीत झालं रे. तर आता हे पूर्ण याच्यावर डिझाईन वगैरे काढणं, गंध, डोळे बरंच राहिलेलं आहे. हे गणपती सगळ्यात भारी दिसायला बा उठून. याला पण राहिलेलं आहे. बऱ्या अवधान केलं सुरू.
मित्रांनो, बघा.
बॅटरी सांगतो तुला दिसत नाही.
हसत करू.
बाण लावता बरं ते बाण. हे आहे बाण, धनुष्य बाण बसून बघू आपण. टेन्शन नाही, आक्याच आहे आपला धनुष्यबाण. असंच राहते ना रे.
हो हो, फक्तच चांगला लाव.
आम्ही नाही उलटा व्हायला रे, तसा राहते.
हो, लाव, तसाच लाव. हा बस. तिडी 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 तिडी. मित्रांनो, हा
हा आहे धनुष्यबाण.
उलटा फिरवायलास तू.
तिकडं फिरायला का? सांग ना खंड्या, मग कॅमेरामॅन सांगत राहा जरा.
हा आता बसायला की माणूस अरे तुम्ही. थांब, तू धरतो का?
कॅमेरामॅन असा भाई, तुम्ही आमचं डोकं खायला लागली.
उलट लावशाल, चांगलं लावा. मस्त गणेशजी मारायचे होत.
नाही मारत, त्याला माहीत आहे कलाकार नवीन आहे. अरे
हो, उलटा झाला. ए राम, बस बस, ओकेच.
ओके, हलायला की रे पीठ बसणार आलाय.
कसं राहावं आपल्याला, काय करायचे.
मित्रांनो, कसा वाटला बाण? बनला की आपल्याला बसवायला?
नंबर एक झाला की.
दोरी बांधा लागते.